नमस्कार, मी अभिनेता किरण डांगे, म्हणजेच सन मराठीवरील प्रेमास रंग यावे या तुमच्या मालिकेतील यशवंत कदम.
आणि मी विद्या संत म्हणजेच उर्वशी कदम.
यशवंत आणि उर्वशी ही जोडी अ, खलनायिका म्हणून खूप पॉप्युलर होतच आहे. तुमच्यापर्यंत रिस्पॉन्स येतच असेल. काय सांगाल की तुम्हाला प्रेक्षक अ, म्हणजे सोशल मीडियावरती कसे रिस्पॉन्ड करतात?
मला तर खूप शिव्या येतात सध्या तरी, म्हणजे पर्सनलला मेसेज येत येतात की why you are so mean, तुम तुम इतना हरामी क्यों है, तुम इतना काय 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 काय, मला इतके शिव्या येत असतात. पण माझ्या कामाची पावती म्हणून मी ते ॲक्सेप्ट करते.
अ, मला सोशल मीडियावरती मेसेज येत नाहीत, ते येणं बंद झालं आहे. मी म- म्हणजे सर्च करतो कोणी मेसेज केले का, पण <laughs> हा मस्करीचा भाग आहे. येतात मेसेजेस, लोक बोलतात आणि मेसेज येण्यापेक्षा ना मी अ, माझा एक अनुभव मी मगाशी एक शेअर केला. आता मी नवीन एक अनुभव सांगतो. मी अ, माझ्या घराच्या नवीन कागदपत्रासाठी महानगरपालिकेत गेलो होतो. तिथे काही लोकांना मी माझे कागदपत्र पुरवत होतो आणि मला असं वाटलं की ब इथे कोणाची तरी ओळख निघावी आणि आपलं काम लवकर व्हावं, <laughs> रांगेत उभं न राहता. तर अ, तिथे अ, समोर अ, डेस्कवर बसलेल्या एक मॅडम होत्या. त्यांनी मला म्हणाले की तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे हो. म्हणलं हा, हे वाक्य ओळखीचं आहे, ह्याच्या पुढचं वाक्य, ह्याच्या पुढचं वाक्य कुठं बघितलं, कुठं बघितलं. आपल्याला सांगण्यापेक्षा त्यांनी सांगावं नाही का. मग त्यांनीच मला म्हणाले की तुम्ही अ, ब- प्रेमास रंग यावे या मालिकेत काम करता का? म्हटलं येस, हो मी करतो काम त्यात. मला म्हटलं यशवंत कदम. म्हणलं हा, अहो तुम्ही कसलं काम करता, तुमची बायको आणि तुम्ही काय तिकडे नुसतं धिंगाणा लावलेलं असतं. म्हटलं अहो ठीक आहे, ते काम आहे आमचं, ते काम आहे, तुम्ही फक्त आमचे फॉर्म भरून घ्या. आणि त्या दिवशी अ, रांग न लावता <laughs> माझं काम झालं, त्यासाठी त्या मॅडमचे मी आभार मानेन. म्हणजे असे आम्हाला अनुभव येतात आणि चांगले अनुभव येतात, त्याच्यासाठी खूप ब बरं वाटतंय, आनंदी वाटतंय आणि भारी वाटतं काम करताना.
नक्कीच त्या मॅडमच्या आणि या पात्राचे सुद्धा आभार मानायलाच हवे, कारण या पात्राने तुम्हाला अ, बरंच ओळख मिळवून दिलेली आहे. पण नॉर्मली हे जे कॅरेक्टर तुमच्याकडे आलं की तुम्हाला असं असं कॅरेक्टर करायचं आहे, मेनली कसं असतं की फिमेलला जास्त वाव दिलं जातं की नेगेटिव्ह ते जास्त कारस्थानं करू शकतात. तुमच्या मनात असं होतं का की अ, जर फिमेल निगेटिव्ह कॅरेक्टर करते म्हणजे त्याला वाव असेल तर आपल्याला काय, किंवा आपलं तेवढं पात्र खू- अ, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचेल का?
हां. नाही नाही, ब बरोबर तुम्ही हा प्रश्न विचारता ना तो अगदी बरोबर आहे. कारण की अ, मालिका हे माध्यम म्हणजे घरामध्ये ज्या गृहिणी काम करतात किंवा घरातले ज्या लेडी पॉवर ज्या आहेत त्यांच्यासाठी अ, मनोरंजनाचं साधन असतं. आणि नो डाऊट अबाउट it की विलन किंवा हिरोईन हे प्रमुख भूमिकेत असलेलं पात्र असलेलं अ, मालिका लोकांना बघायला आवडते. पण मुळात आहे ना, इथे जेव्हा ही मालिका मला सांगण्यात आली, ह्या मालिकेबद्दल जेव्हा बोलवणं झालं अ, तेव्हा ना एकंदरीत अ, आमचं एक वर्कशॉप घेतलं होतं चंद्रकांत गायकवाड सरांनी आणि त्याच दिवशी ना सरांनी एक खूप अ, भारी गोष्ट केली होती. त्या वर्कशॉपमध्ये जी गोष्ट शिकायला मिळाली होती आणि त्या दिवशी ज्या प्रकारे कॅरेक्टरचं ब्रिफिंग दिलं गेलं होतं, त्याच्या मागचा जो सायकोलॉजी सांगितली गेली होती, तसाच रादर एक भाग पण मध्ये गेला होता की या पात्राचं पार्श्वभाग काय असेल, नाव काय असेल, हा हे पात्र निगेटिव्ह का झालं किंवा ह्याचं असं निगेटिव्ह असण्याचं कारण काय.
हे एक नाव, हां.
तर तेव्हा मला असं वाटलं की अ, या मालिकेत तरी असं नाही आहे की ब- फिमेल विलन कॅरेक्टर असेल आणि बाकी अ, जे कॅरेक्टर आहेत त्यांना कमी भाव, असं काही नाही. या मालिकेमध्ये सगळ्या पात्रांना अ, एक समान इक्वली ट्रीटमेंट मिळते आणि अ, सादरीकरणात अभिनय सादर करताना सुद्धा तितकीच मुभा मिळते.
Equally treatment मिळते. हो, बरोबर आहे. आणि किती काही जरी झालं ना, बाहेर पुरुषांनी कितीही पॉलिटिक्स करू देत, घरामध्ये शेवटी बायकांचंच पॉलिटिक्स चालतं. <laughs> त्याच्यामुळे बरोबर आहे, घरामधलं पॉलिटिक्स दाखवलं तर ते लोकांना आवडतं, बघितलं जातं. So I agree with you. पण अ, या सीरियलमध्ये, आमच्या सिरियलमध्ये आम म्हणजे अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या सिरियलचाच फॉर्टी आमची लीड आहे, म्हणजे अक्षरा. आमची अक्षराच आमचा सिरियलचा हिरो आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय तसं की हां, थोडंफार प्रमाणामध्ये फिमेल ओरिएंटेड सिरियल्स असतात आणि त्या बघितल्या जातात. तर yes, my opinion is yes.
नक्कीच. आताच तू सांगितलंस की अ, राजकारण जरी बाहेर काही असेल तरी महिलांचा इथे दबदबा आहेच. पण अ, एवढे निगेटिव्ह कॅरेक्टर या मालिकेमध्ये आहेत, म्हणजे अ, मेनकासुद्धा आता निगेटिव्ह कॅरेक्टर इन झालेलं आहे.
हं, हं.
सो काय सांगाल की एवढे सगळे निगेटिव्ह पात्र एकाच मालिकेत साकारतात, बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं असतं की अ, आता निगेटिव्ह आपल्याला स्क्रीनवर करायचं आहे, पण त्याच्या मागे किती मजा चालू असते तुमची?
हां, हॉनेस्टली स्पीकिंग आता दोन वर्ष झाली. वी आर व्हेरी मतलब लाईक फॅमिली, सेकंड फॅमिली. आमच्यामध्ये आता तो ई झालेला आहे. आणि आता मी लास्ट टाईम जसं बोलले, की आम्ही डबा ग्रुपवर आम्ही टाकतो, की आम्ही हे आज मी हे आणते, तुम्ही आज हे आणू नका. तसं आमचं तो एक फॅमिलीसारखंच झालंय. त्याच्यामुळे वेगळं असं काही वाटतच नाही. आणि कुठलंही नवीन पात्र आलं तरी ते आम्ही ते आमच्यामध्ये इतकं छान सामावून घेतो, की ते नवीन आम्हाला वाटतच नाही, वेगळं वाटतच नाही.
हो, बरोबर. अगदी उर्वशी म्हणाले ते अगदी योग्य आहे. अम, मला असं वाटतं की ह्या सबंध मालिकेमध्ये आता फक्त वसुंधरा आणि निर्मला ह्या दोघींनी विलन व्हायचं राहिलंय, बाकी सगळे सर्रास विलन आहेत. म्हणजे विलनच्या घोळक्यातली मालिका, त्यात दोन लीड आहे, असं ते एकंदरीत चित्र दिसायला लागलं होतं. पण नाही, असं प्रत्येक माणसामध्ये दोन भाग असतात, चांगला वाईट. वाईट अ, बाहेर येण्यामागचं कारण पण अ, त्याचं अ, सशक्त असतं किंवा चांगलं बाहेर येण्याचं मागचं कारण पण सशक्त असतं. ती ती कारणं असतात त्या त्या टप्प्यावर, त्यानुसार माणूस जगत असतो असं मला वाटतं.
पण आता निर्मलाचं कॅरेक्टर सुद्धा इतकं छान अ, थोडंसं ट्विस्ट झालंय ना, की जी निर्मला एकदम आधी शांत होती, जिने मुलीचं सुद्धा अ, एवढं झालेला त्रास सहन केला, ती आता खूप एकदम थ्री सिक्स्टीमध्ये फि फिरून एकदम ती स्ट्रॉंग झाली आणि ती म्हणली आता मला असंच करायचं, मी असंच या व्यक्तीला सपोर्ट करणार. सो जसं हे म्हणाले की अ, दहा विलन आणि दोनच लीड, तर आमची मला वाटतं सन मराठीवरची पहिलीच अशी सिरियल असेल ज्याच्यामध्ये विलन जास्ती आणि पॉझिटिव्ह लोकं फार कमी किंवा लीड फक्त.
ओके. बरं, अ, एका साईडला मेनका आणि दुसऱ्या साईडला उर्वशी आहे.
हं.
कोण सगळ्यात जास्त भाव खाऊन जाते तुम्हाला असं वाटतंय तुमच्या मते?
दोन वर्षाचा कालावधी आहे आणि दोन महिन्याचा कालावधी आहे, डिपेंड्स.
अ, नाही, मला मला असं नाही वाटत कोण भाव होत आहे, कारण की प्रत्येकजण आपल्या आपल्या ठिकाणी चांगलं काम करत आहे. बट ऑब्वियस In the platform of time जर तुम्ही बघितलं तर दोन वर्ष सलग उर्वशीचं पात्र, आणि उर्वशीचं पात्र हे मुळात सगळ्या पात्रांपेक्षा वेगळं आहे, ते चांगलं लिहूनच येतं, म्हणजे लिखाणातच ते कॅरेक्टर वजनवालं आहे.
वेगळं कॅरेक्टर आहे.
आणि बट ऑब्वियसली चांगलं काम करते, चांगलं लोकांना आवडतं आहे आणि मेनकाही चांगलं काम करते. फक्त एवढंच आहे की दोघांची काम करण्याची पद्धत वेगवेगळी आहे आणि अ, तिला अजून बऱ्याच गोष्टी काय शिकायच्या आहेत, जशा आम्हालाही काही बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, यातनं सगळ्या गोष्टी होत आहेत सध्या.
हां, बरोबर आहे. म्हणजे अ, अगदीच ते म्हणले तसं जस्टिफाय होतं की दोन वर्ष मी करत आली आहे, त्याच्यामुळे ते कॅरेक्टर वेगळं लिहिलं जातं. पहिल्यापासून त्या कॅरेक्टरला वेगळं एक वेटेज आहे, त्यामुळे ते करायला मजा येते वगैरे वगैरे वगैरे. पण ठीक आहे. पण मेनकाही तितकंच चांगलं काम करते. म्हणजे अ, आमच्या दोघींचं सीन, म्हणजे एक सीन जो होता ज्याच्यामध्ये ती मला येऊन स्वतः हात मिळवते, तो सीन इतका छान झाला, तो सीन करायला मला मजा आली. सो जेव्हा समोरचा व्यक्ती पण तेवढाच चांगल्या प्रकारे आपल्याला सपोर्ट करतो किंवा आपल्याशी चांगला बोलतो, तेव्हा तो सीन चांगला होतो असं मला वाटतं. सो येस, मेनका आणि उर्वशी कुठे कमी कोणी जास्त असं अजिबातच नाही आहे, इक्वल आहेत.
मला वाटलं आता याच्यावरून तुमच्या दोघांमध्ये काहीतरी वाद होतील आणि
नाही नाही नाही, आम्ही आम्ही वी आर प्रोफेशनल्स, आम्ही अजिबात असे नाही होत भांडाभांडी करणारे. करेक्ट.
आपली ही गाठभेट ह्या आमच्या गार्डन एरियामध्ये का केली आहे? मला असं वाटतं की अ, इथे जर तुम्ही बघितलं तर एक झाड आहे, ते लाजाळूचं नाही, निर्लज्ज झाड आहे, कारण त्याला हात लावला तरी त्याची पानं मिटत नाही. तुम्ही बघा, हे बघा, हे बघा, मिटत का पानं? नाही मिटत. बघू शकता तुम्ही, तुम्ही बघा जरा डाऊन, कॅमेरा डाऊन करून बघू शकता का?
काय संबंध इथे?
हे बघा, हे झाड आहे, हे बघा, हे झाड आहे, वाटतं की नाही लाजाळू, पण बघा ती मिटतच नाही. म्हणजे आमचे जसे दोघांचे कॅरेक्टर निर्लज्ज दाखवलेत मालिकेत, तसे तसं तुम्ही तसं तुम्ही बॅकग्राऊंड बघितलं आणि आम्हाला इथे उभं केलंय का?
मला वाटलंच होतं.
म्हणजे असा प्रश्न आहे माझा जेन्युइन.
हे हा आणि रुपाताई या दोघांच्या शेजारी जर तुम्ही बसलात ना जेवायला, तर तुम्ही जेवण सोडून फक्त हसत असता. सो मला असं वाटतं की मग मी आता तर मी सध्या रूममध्ये जाऊन बसते, मला नको, मला जेवायचं आहे, कारण पुढे कॉल आला की आम्हाला जावं लागतं आणि यांच्या जोकमुळे आम्हाला हसल्यामुळे आम्हाला खाताच येत नाही.
ते पायजमा साबीब ते एक म्हणून ते नका अच्छा
नको नको नाही, ती सेन्सर्ड म्हणी आहेत त्या. I can't speak. <laughs> मी त्या इथे नाही म्हणू शकत.
हा घे.
हम्म.
तुमची
माझ्या म्हणी अशा नाही आहेत. माझं
मला प्रॉपर रेग्युलर ज्या म्हणी आहेत ना, त्या पुस्तकातल्या म्हणी माहिती आहेत.
माझ्या कॅरेक्टरला सपोर्टिंग कॅरेक्टरला जेव्हा काही गोष्टी बोलायच्या असतील किंवा सांगायच्या असतील किंवा घाबरायचं असेल तर तेव्हा मी काही गोष्टी बोलायचो. त्या गोष्टी म्हणजे की विषय असू दे किती बी गंभीर, मामा आहे खंबीर, हे एक. त्याच्यानंतर म्हणायचो की हां बादशे नाही तटत नाही अडत सपला विषय चोपडा साप, असं एक म्हणायचो.
भाचे.
परत म्हणायचो जर कोणी जास्तच डोक्यात गेलं तर त्याला म्हणायचो की जाग्यावर भिंगरी चीक, असं अशा गोष्टी होत्या <laughs> ज्या आम्ही बोलायचो कॅरेक्टरमध्ये.
हे गावाकडची भाषा मला ऍक्च्युली माहित नाही, मी पुण्याची आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी माझ्यासाठी खूपच नवीन आहे.
बरं, पुण्याच्या पण काही अ, अशा टोचणाऱ्या पण <laughs> म्हणी असतात. पुण्याची एखादी पाटी जी लक्षात राहिली वाचून?
दोन ते चार या वेळेमध्ये कृपया डिस्टर्ब करू नये, अशा अर्थाची पार्टी, म्हणजे जी आमच्या घराच्याच बाहेर आहे.
हम्म.
सॉरी.
मी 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 एक पाटी बघितली होती पुण्यातली. अं, पाट हां मी एक पाटी बघितली होती, तिथे लिहिलं होतं आज नको.
नाही नाही, बोल बोल.
म्हणजे म्हणजे ते ज्याच्यासाठी होतं, सकाळी दूध टाकणारा किंवा जो कोणी असेल तर त्याला कळेल. आज नको एवढंच लिहिलं होतं.
नक्कीच, thank you so much. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you. प्रेक्षकांना आम्ही इतकंच म्हणू की ही मालिका गेली दोन वर्ष तुम्ही पाहताय सातत्याने आणि तुमच्या प्रेमापोटी अ, मालिका अ, लोकांना आवडते. आणि अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सन मराठी वाहिनीवरील जितक्या मालिका आहेत त्या सगळ्याच अप्रतिम मालिका आहेत, पण ही मालिका ही वॉच टाईममध्ये सगळ्यात जास्त स मार्कांनी पुढे आहे किंवा जास्त जास्त वेळ बघितली जाणारी आहे.
बघितली जाणारी, सर्वात जास्त बघितली जाणारी.
त्यामुळे खरं तर आम्ही तुमचे आभार मानतो, कारण की तुमच्या ह्या प्रेमामुळे ही मालिका सतत चालू राहणार आहे आणि हे राहावी यापुढचे सगळे कटकारस्थान तुमच्यासमोर यावे आणि ते सादर करताना आम्हाला तितकाच आनंद आणि अनुभव तुम्हाला शेअर करता यावा, इतकंच मी म्हणेन. आणि उर्वशीकडे मी माईक देण्यात.
येस, आणि आता इथून पुढे आमच्या <clears throat> सिरियलमध्ये एवढे ट्विस्ट येणार आहेत की जे आता मला माहिती आहेत, मला स्क्रीन प्ले माहिती आहे, मी वाचला आहे, पण मला ते सांगता येत नाही आहेत. सो पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये एवढं काही वेगळं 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 घ घडत राहणार आहे आमच्या सिरियलमध्ये की जे तुम्ही अजिबात मिस करता कामा नये. मग तुम्हाला दोन वर्ष जे आम्हाला एवढं छान बघितलं जातं आहे, आमच्या सिरियलला एवढं प्रेम दिलं जातं आहे, तर आमच्या सिरियलचा आता पीक पॉईंट आहे जो तुम्ही मिस नाही करायला पाहिजे. सो you please watch, है ना, बरोबर ना?
बरोबर.
कीप वॉचिंग अस आणि अ, आम्हाला तुमचे अ, हे रिव्ह्यूजला काय म्हणतात, हां, तुमचा प्रतिसाद कळवत राहा आणि आम्हाला अ, तुमच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया देत राहा.
अ, प- प्रतिसाद.